नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
ओव्हरलोड ऊस वाहतुकीतून पैसा मिळवायचा की एखाद्या व्यक्तीचा जीव? सध्या गळीत हंगामाची धामधूम सुरू आहे. अनेक कारखान्यांनी दरही जाहीर केले आहेत. सर्वत्र ऊस वाहतुकीची जणू स्पर्धा लागली आहे. दोन्ही ट्रॉलीत क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरला जातोय. चढ वळणाचा रस्ता पार करण्यासाठी ट्रॅक्टर चालकांची जीवघेणी कसरत हे सगळं भयानक आहे. अनेक गर्दीच्या रस्त्यावरचं चित्र पाहून ओव्हरलोड ऊस वाहतुकीचा पैसा मिळवायचा की मृत्यू हा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाला शेतापासून कारखान्यापर्यंत सुरू असलेली जीवघेणी वाहतूक अंगाचा थरकाप उडवणारी आहे. कारखाना व्यवस्थापकाकडून व्यवस्थापनाकडून ठरवून दिलेल्या वाहतूक क्षमतेत अधिकचा फायदा होत नाही. त्यामुळे अतिरिक्त वाहतुकीतून जास्त रकमेचा मोबदला कसा मिळेल या आशेपोटी ट्रॅक्टर व ट्रक चालक स्वतःच्या जीवाबरोबरच इतरांच्या जीविताशी खेळ खेळताना दिसत आहेत. शेतातील पाणंद रस्ते असो किंवा राज्यमार्ग असो, रस्त्यावर वाहनांची गर्दी असली तरी चढाचं अंतर पार करताना ट्रॅक्टरसारख्या शक्तिशाली निर्जीव वाहनाला बेशिस्त पद्धतीनं हाकलं जातं. आडदांडपणा अनेकांच्या जीवाशी. अनेक गावातील ऊस टोळी चालकांकडून ऊस वाहतुकीचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी स्पर्धा सुरू असल्याचं दिसतंय. यंदाच्या हंगामात ऊस वाहतूकदार सीझनला सर्वात जास्त कोण सरस ठरणार हा मान मिळवण्यासाठी ओव्हरलोड वाहतुकीला प्रोत्साहन दिलं जातं. ऊस वाहतूक करणाऱ्या अनेक वाहनांना रिफ्लेक्टर, रेडियम तसेच टेल लॅम्प नसल्यानं रात्री अनेक वाहन चालकांना पुढे ऊस वाहतूक करणारं वाहन आहे याचा अंदाज येत नाही, त्यामुळेही अपघात होतात. वाहनचालक वाहन थांबवताना रस्त्याच्या मध्येच वाहन थांबवतात. त्यामुळं अपघातांना आयतंच निमंत्रण मिळतं. अनेक वाहन चालकांकडे वाहन चालवण्याचा परवाना नसतो. काही वाहनांवर तर अल्पवयीन चालक असतात. वाहन चालक मोठ्या आवाजात स्पीकरवर गाणी लावतात, त्यामुळे लक्ष तर विचलित होतंच, पण ट्रॅक्टरच्या पाठीमागं काय घडतं याचं देखील वाहन चालकाला अंदाज येत नाही. उसानं भरलेली बैलगाडी अंधारात जात असताना समोरून आणि पाठीमागून येणाऱ्या वाहनांना दिसत नाही, त्यामुळे अपघात होतात. आर टी ओ प्रशासनानं ऊस वाहतुकीला शिस्त लावण्याची गरज आहे. टार्गेट पूर्ण करण्यासाठी ओव्हरलोडचं संकट. एकूण ऊस वाहतुकीचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी अनेक वाहनं ओव्हरलोड असतात. चालकाच्या चुकीमुळं किंवा थोड्याशा हेलकाव्यामुळं ऊसाने भरलेल्या ट्रॉल्या रस्त्यावर पलटतात आणि त्यात अनेक निष्पापांचा बळी जातो. ट्रॉली पलटी होऊन शेतकऱ्याचं नुकसान होतं. राज्यमार्गावर तर ठिकठिकाणी ऊसाचे ढीग रस्त्यावर पडलेले दिसून येतात. अनेक वेळा ऊसाची वाहनं रस्त्याच्या मध्यातून सुसाट नेली जातात.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.